नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहेत. पहा, दिवस निघालेला आहे आणि मी आजचा मी आजचा व्हिडिओ शेतामधून सुरुवात करीत आहे. तर सोयाबीनला गुत्तेदार आलेत कापायसाठी. हे फाऱ्या घेऊन आलो पहा गाडीवर. थोडासा नाश्ता पण आणलेला आहे, पाणी आणलेलं आहे सोबत. आता वेळ नाही, त्याच्यापाशी लवकर जावं लागणार आहे हे घेऊन पूर्ण. तर तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो.
सोयाबीन पा कापायला चालू केलं. प्रत्येक बारोळ्यामध्ये एक एक माणूस कापित आहे. प्रत्येक बारोळ्यामध्ये एक एक आहे पहा. हे
उडला उडाला खरं उडते.
हे पहा कसे मस्त इथं.
मजा करायला रे, खेळ तू पण.
अबे पाता पाता घ्या ना, काय मोबाईल पाहत बसली का?
माहिती.
हे शाळेत जात ना का तुम्ही?
शाळेत जातो ना, जातो.
मग कसं काय आले इकडे?
सुट्ट्यात लागले.
तुम्हाला कसं काय लवकर लागले? आमच्या शाळेला लागल्या नाही ना गावातल्या? हं?
लागायचे दहा तारखेला लागले.
परीक्षा झाली का तुमची?
हो.
हा
मग
झाली परीक्षा?
तवाच झाली.
अं.
तीन तारखेला रे.
तर मित्रांनो, मटकी आणलेली आहे नाश्ता करण्यासाठी. सोलर प्लेट खाली बसलो. हे पहा इथं कापूस आहे. सोलर सकाळी सकाळी तेवढं चालणं झालं. ऊन तप तपल्याशिवाय चालत नाही बा. थोडंसंच चाललं आणि बंद झालं. थोडं कडक ऊन झाल्याशिवाय नऊच्या नंतर चांगलं चालते. झालेलं आहे आता काढणं पूर्ण. आता जमा करून घ्यायचं आहे. हे पहा,
चालू केलं पहा जमा करायला सोयाबीन.
कोणा
दोघं जण आहेत ढगावर, एक बाजूला गेलेला आहे माणूस.
झोपत नाही लेकरा संग बसलेलं बरं. येतं वरी वरी. आता इकडून अर्ध झालं जमा करणं. हे पहा, हे अर्ध राहिलेलं आहे पलीकडून. एका ओरामधला ढग लागलेला आहे. आता दुसऱ्या ओरामध्ये ढग लावायसाठी आतरण करून दिलं. हे पहा आता हे त्याला आतरण करून दिलेलं आहे.
झालं आता थोडं राहिलं, एकच पात राहिली जमा करून घ्यायची. पाहायचा जुगाड, फारी फाटलीच फाटली, त्याला काय टेन्शन नाही, मस्त वडीत निघाली. झाले आता एक दोन बारोळे झाले की होऊन जाते पूर्ण जमाच करणं.
मित्रांनो, सोयाबीन आता काढणं झालेलं आहे. हे पहा, इथं एक ढग लावलेला आहे आणि दुसरा त्योरामध्ये लावलेला आहे. आणि हे आहे पहा तूर. हे बतकलामध्ये तूर जास्त पाणी झाल्यामुळं चक पिवळी झालेली आहे. हे पहा, जिथं जिथं जास्त जमिनीमध्ये पाणी धरलेलं आहे तेवढी तूर गेली आहे. हे मधला पट्टा बराच खराब झालेला आहे तुरीचा. बाकीची तूर पाहू शकता अशी आहे, बाकीची चांगली आहे. जे जेवढं पाणी धरलेलं होतं तितक्या रानामध्ये तूर खराब झालेली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.